Hello, Namaste, Om Namah Shivaya. This is Sunny Aher and welcome back to my another vlog. So guys, तर आज आहे अनंत चतुर्दशी, तर आज आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. आज आपण जाणार आहे गणपती विसर्जनासाठी आणि हा व्लॉग त्याचाच असणार आहे. आता विसर्जनाची तयारी चालू आहे. आता खाली आरती चालू झालेली आहे आणि आता आपल्याला लवकरात लवकर निघावं लागेल, काही विषय नाही. पण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो आजच्या ब्लॉगमध्ये काय असणार आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहे गोदावरी नदीच्या काठावर, रामकुंडावर आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करू. त्यानंतर आपण जाणार आहे नाशिकच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये, जिथे नाशिकमधले मानाचे मोठमोठे गणपती असणार आहे. आणि हे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आपल्याला 10 दिवस काही जमलं नाही, त्यामुळे आपण काही गणपती पाहायला गेलो नाही, ब्लॉग केला नाही. तर आज तुम्हाला नाशिकचे जेवढे पण मानाचे गणपती आहेत, जेवढे पण मोठमोठे गणपती आहेत, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल किंवा मी चॅलेंज घेईल एक, ते तुम्हाला पुढे दिसेलच ब्लॉगमध्ये. पण आता मी घाईत आहे. आत्ता गणपती बाप्पाची आरती चालू झालेली आहे आणि शेवटची आरती घरातली, त्यामुळे मी लगेच निघतो. तर तुम्हाला मी लगेच भेटणारच आहे, काही विषय नाही. पण आता मी जातो, घाईत आहे मी थोडा. गणपती बाप्पा मोरया. चलो.
हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती ही तुझला. इंद्रावर बैसोनी देवा दुडदुडा येसी, देवा दुडदुडा येसी. हाती मोदक लाडू, हाती मोदक लाडू देवा घेऊन या खासी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी
लवकर या. पुढच्या वर्षी असं ठरवलंय की हाताने गणपती बनवायचा, मातीचा किंवा शाडू मातीचा, आणि गच्चीवरच विसर्जन करायचं असं ठरवलं. POPची मूर्ती आणण्यापेक्षा घरातच गणपती बनवायचा, मानाचा गणपती करायचा आता आपल्याला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती अर्धा लाडू फुटला,
मोरया. मोरया. गणपती बाप्पा उठला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. पुढच्या वर्षी लवकर या.
लवकर या.
सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी नाळ काळजाशी जोड घुंगराशी, पावलात त्राण येऊ दे. सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बार चाललास जारे, मथुरेच दान.
खाली
गणपती बाप्पा, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन
आम्ही गणपतीची मूर्ती दान करणार आहे.
चैन पडेना आमच्या मनाला.
तर आम्ही गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन नाही करणार आहे, म्हणजे एक प्रदूषणच्या हिशोबाने पण विचार केला तर आम्ही मूर्ती दान करणार आहे आज.
किती जण आहे तुम्ही? ठिकाणी श्री विसर्जन झालं आहे. अशा भाविकांनी कृपया इतर भाविकांना जागा उपलब्ध करून द्या.
गणपती बाप्पा मोरया.
गर्दी कमी करायची आपल्याला.
सो गाईज, आपल्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे, काही विषय नाही. तर आम्ही गणपतीच्या मूर्तीचं विसर्जन न करता गणपतीची मूर्ती दान केलेली आहे, कारण की एक प्रदूषणाच्या दृष्टीने पण विचार केला तर ते योग्य आहे. आणि दुसरी गोष्ट, विसर्जन करतात आणि त्या मूर्तीचा हाल होऊन जातात, मूर्ती फुटून जाते, पायाखाली येतात, त्यापेक्षा दान केलेली योग्य.
आपल्या गावाला चैन पडेना आमच्या.
मोरया मंगल मूर्ती. 1 2 3 4. तर मित्रांनो, आता आपल्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे आणि आपण असेच मुवमेंट कॅप्चर करणार आहे थोडे, जे आपल्या ब्लॉगमध्ये आपल्याला टाकता येईल, काही विषय नाही. आणि आता आपण आलोय पंचवटी गोदावरी नदीच्या घाटावर, रामकुंडावर.
केली सुखाची किमया.
तुम्ही निघाला सोडून, उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते. दुःख सांगू आता कोणाला, बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला.
आत्ताच गणपती बाप्पाचं विसर्जन करून आलो आणि वाईटही वाटत होतं, पण गणपती बाप्पाचा निरोप जो द्यायचा असतो तो आनंदात द्यायचा असं म्हणतात, त्यामुळे तो खोटा आनंद घेऊन गणपती बाप्पाचा विसर्जन करून आलो, म्हणजे गणपती बाप्पाला निरोप देऊन आलो. थोडं वाईटही वाटतंय, कारण गणपती बाप्पाचा आपण 10 दिवस आरास करतो, आरती करतो, पूजा करतो आणि 10 दिवसानंतर जेव्हा विसर्जनाचा दिवस येतो त्यावेळेस थोडं वाईट वाटतं, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आताच विसर्जन करून आलोय आणि आता आपण जाणार आहे नाशिकच्या गणपती विसर्जन मिरवणुकीत. तिथे खूप मोठमोठ्या गणपती असतील, मोठमोठ्या गणपतींची मिरवणूक निघेल, ढोलताशा असतील, डीजे असेल, खूप मजा येईल, काही विषय नाही. आता आपण तिथे जाऊ आणि गणपती बाप्पाला खऱ्या अर्थाने, म्हणजे आत्ता थोडं मन नाराज होतं, पण आता खऱ्या अर्थाने आनंदाने निरोप देऊ, काही विषय नाही, मजा येईल. ब्लॉग बघा, चलो.